नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. तांब्याची भांडी आता घासत बसण्याची गरज नाही. तांब्याच्या भांड्यावरती बरेचसे असे काळे डाग लगेच पडल्या जातात. घरातील तांब्याची भांडी लगेचच काळी पडतात. तांब्याची भांडी साफ करण्यासाठी बराचसा वेळ आपला लागतो. तर आज आपण अशी एक मॅजिक पावडर तयार केलेली आहे ना, तर या पावडरने फक्त आपल्याला नुसती लावायची आहे तरीसुद्धा भांडी एका मिनिटात मस्त एकदम चकाचक होतात. ही पावडर कशी तयार करायची आहे चला बघूया. ही मॅजिक पावडर तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 चमचे बेसन. तुमच्या घरी जर बेसन नसेल तर तुम्ही या ठिकाणी कोणतंही पीठ वापरू शकता. आता दुसरं म्हणजे यामध्ये 1 चमचा इथे मी हळद घातलेली आहे, 1 चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे आणि अगदी आपल्याला अर्ध्यातला अर्धी फोड ही लिंबाची घ्यायची आहे. फक्त लिंबाचा रस याच्यामध्ये आपण घातलेला आहे. जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड किंवा कोकमचं पाणी जरी घातलं ना तरीही चालेल. आणि आता आपल्याला लागणार आहे 2 चमचे दही. आता तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही लिंबू ह्याच्यामध्ये जास्त पिळायचा आहे, तरीसुद्धा ही भांडी मस्त चकाचक होतात. पण थोडंसं आपल्याला ह्याला घासावं लागेल, पण आपण याच्यामध्ये दही घातल्यामुळे आपल्याला घासण्याची सुद्धा गरज लागत नाही. आता हे सगळं साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. ही जी पावडर आहे ना आपली, सगळी ही मिक्स करून घ्यायची बघा. तर अशा पद्धतीने आपलं हे सोल्युशन इथे तयार झालेलं आहे. या सोल्युशनने तुम्ही घरातील तांब्या पितळेची भांडी सहज घासू शकता आणि खरंच ही घासण्याची सुद्धा गरज लागत नाही. या पावडरनेमुळे आपण नुसतं लावल्यानंतर ही आपोआपच क्लीन होतात. तुम्हाला आता मी दाखवते, तर तुम्ही ते बघू शकताय बघा. आता इथे माझ्याकडे तांब्याची पिण्याची कळशी आहे, ती रोजच खूप काळी पडते बघा. पाण्याचे डाग लागले जातात त्यामुळे ही काळी पडते, पण रोज घासणं शक्य होत नाही. तर अशा पद्धतीने मी सोल्युशन केलं ना तर मला जवळजवळ 7 ते 8 दिवस तरी ह्याला घासावं लागत नाही. तुम्ही इथे बघू शकताय बघा, हलक्या हाताने मी इथे सगळीकडे हे सोल्युशन लावून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय बघा, कळशीला माझ्या पूर्ण किती काळे डाग झालेत बघा, खूप काळे डाग झालेले आहेत. तर आता ह्याच्यामुळे आपली ही कळशी पटकन एकदम क्लीन होते बघा. तुम्ही ते पाहू शकताय बघा, अगदी हलक्या हाताने मी ते चोळत आहे, घासण्याची सुद्धा गरज लागत नाही. आपल्याला घासणीसुद्धा लावायची याला गरज नाही आहे. तांब्या पितळ्याच्या भांड्यासाठी आपल्याला बाजारामध्ये खूप सारे प्रोडक्ट आलेले आहेत, पण त्या प्रोडक्टमुळे आपल्या हाताला नुकसानच होत असतं, कारण की त्यामध्ये खूप सारे केमिकल्स असतात. आणि ही घरामध्ये जी आपण पावडर तयार केलेली आहे ती अगदी नॅचरल आहे, आपल्याला हाताला अजिबात नुकसान होत नाही किंवा हातावरती खाज असे काय रेशेस वगैरे अजिबात येत नाहीत. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपण जरी पितांबरी जरी वापरलीत ना तरी सगळ्यांना ती सूट होते असं नाही. माझ्या हातावर तरी पितांबरीने खूप खाज येते, त्यामुळे मी नेहमी अशा पद्धतीनेच ही पावडर घरी तयार करते. आता हे सोल्युशन आपण सगळीकडे असं लावलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय बघा, आपली ही कळशी किती क्लीन झालेली आहे बघा, याचे डाग पूर्णपणे निघून गेले आहेत बघा.
लावून झाल्यानंतर आपल्याला एखादा मिनिट हे असंच सोल्युशन ठेवायचं आहे, नंतरच आपल्याला ही कळशी पाण्याने धुवून काढायची आहे. तर ते तुम्ही इथे बघू शकता डाग आपले पूर्णपणे हे निघून गेलेले आहेत. तुमच्या जर तांब्याच्या भांड्यावरती जास्तच जर डाग असतील, खूप दिवसाचे डाग जर असतील ना, तर तुम्ही याला घासणीने थोडंसं घासलं तरी चालेल. आता आपण पाण्याने याला क्लीन करून घेतलेलं आहे. तर तुम्ही ते बघू शकता बघा, काळे डाग पूर्णपणे निघून गेलेले आहेत. अजिबातही याच्यावरती काळे डाग राहिलेले नाही आहेत. आणि घासणीने सुद्धा आपण याला घासलेलं नाही आहे. अगदी हलक्या हाताने जरी घासलं ना तरीसुद्धा हे डाग पूर्णपणे निघून गेलेले आहेत. तुम्ही अशा पद्धतीने ही पावडर नक्की ट्राय करून बघा. आणि हे सगळं क्लीन झाल्यानंतर ते पटकन काळंसुद्धा होत नाही. आणि एखाद्या कोरड्या कपड्याने हे आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं भांडं हे पटकन काळं पडत नाही. 8 दिवस तरी पुन्हा घासण्याची आपल्याला गरज लागत नाही. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.